ओम श्री अन्नपूर्णाय नमः. श्रावण महिन्यात बरेच जण घरी सत्यनारायणाची पूजा करतात, तर बघूया आपण खास केळी घातलेला प्रसादाचा शिरा. या प्रसादाच्या शिऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे जितका रवा तितकीच साखर आणि तूप घ्यायचं. मी इथे एक वाटीच्या प्रमाणात तिन्ही साहित्य घेतले आहेत. प्रथम रवा तूप घालत घालत खमंग भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की ह्याच्यात चिरलेली केळी ॲड करून परत 2-3 मिनटं खमंग भाजून घ्यावा. आता रवा शिजवण्यासाठी आपण गरम दूध वापरणार आहोत. इथे मी 3 वाटी दूध गरम करून घेतलं आहे. गरम दुधामुळे रवा छान फुलून येतो आणि अगदी मऊसूत होतो. दूध घालताना आणि घातल्यानंतर रवा छान ढवळत राहावं, म्हणजे गाठी होणार नाहीत. रवा मस्त फुलल्यावर 1 वाटी साखर घालायची आणि पुन्हा एकदा छान त्याला नीट मिक्स करून घ्यायचा. बघा आता साखर नीट मिक्स झाली आहे, खूप सुंदर रंग आला आहे. आता उरलेलं तूप घालून 2 मिनटं झाकून ठेवू. मस्त खमंग शिरा तयार झाला आहे. आता यात मी केशर घातलं आहे, तुम्ही वेलची घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स घालू शकता. शिरा हा एकंदरच झटपट बनणारा सात्विक पदार्थ आहे. यातला रवा पचायला हलका असतो आणि गाईच्या तुपाला दुधाला तर आयुर्वेदात अमृतासारखंच मानतात आणि भगवान विष्णूंना पण केळी हे प्रिय फळ आहे. तर असा हा खमंग शिरा तुम्ही पण करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसा झाला ते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Arti's Masala Dabba.